आई पाहिजे लेकरायला आता. हा हे बाय मी जातो खाली आता. ते रश्मीचे भाऊ ते वहिनी येते तर मग ते अं, पाहतो ना जरसं करतो ना काही किचनमध्ये करून ठेवतो. हो हो जाय कर. आणि ते रश्मी अं, कोणती <coughs> कोणती मिठाई म्हणे माय, ते दूध पावडर आणायला लावला तिनं लायना जवळ पाहिले ते ते पाहायचं ते करू लागतो तिला काय करते तर ते म्हणे काय मिठाई करतो भावा दादाला आवडते काय नावही घेतलं येत नाही मला कोणचा केक केक म्हणे बाई ते ते दूध पावडरचं पाकिट आणायला लावलं बाई तिनं. तर ते तिला याद देजो करू असं असेल तर मग आज करून ठेवलं तर आज करून ठेवा बरं. मग सकाळी पाहुणे आले तर मग त्याच्या ब- बसणं उठणं होते बोलणं होते. हा जा करा मग दोघी मिळून. हो हो ते संध्याकाळचं करू, मिल्क केक आहे तो करतायत संध्याकाळी करतो आम्ही तो. का बाई अं, याचा फोन नाही आला का आप- आपला राजकुमारचा? हा, खेळा खेळा बॉल खेळा, हा खेळा बॉल.
दीदी ब ब तिथं ब ब अब्बा माझ्या ब माझ्या.
हा दोघायचाही दोघायचा असते ना, हा दोघायचाही असते, दादाचा आणि दीदीचा, दोघा दोघांचा, दोघं दोघं खेळत असतात ना. ते बाबू दीदीला ते मदत ठेवा मदत.
दे.
हा पाय दादा शहाणा आहे, दादा देते पहिले. हा, खेळा खेळा. का म्हणलं मोहिनी राजकुमारचा काही फोन नाही आला बिचारे, अन सखारामचा काही फोन नाही आला. हं. पार्वतीनं काही पिना टोचल्या वाटते अतून गेली तर, नाही तर राजकुमारचा फोन येत होता, भाऊ बिजले ओवाळायला येतच होता तो. हा नाही त्याचा काही फोन नाही आला, त्या दिवशी लावता बिचारे म्या, त्याच्यावर त्याचा काही आला नाही तर माय माय डोक्यातलं गेलं. थांब मी लावतो त्याला फोन, काही बिझी अशी ना आला नशी नाही इकडे, आणि काही पे- पेपर गिपर राहिले असतील त्याचे, इकडेच नशीन आला नाही तर म्हणून त्याचा फोन नाही आला. नाही तर फोन करत होता तो, काय काकूचं ऐकते का, काका ऐकतात का काकूचं? <laughs> काकूले का हा जाऊ दे, काही नाही फुगत गिगत, अं, काही नाही काकाले काही नाही वाटत आता जाऊ दे. अं, मीच लावतो त्याले फोन. लाव जा बरं हं, काकाले लाव ना, त्याला लावल्यापेक्षा दिवाळीचा फोन लाव लाव ना काका. दिवाळीच्या दिवशी आला नाही है ना कसा खरामचा फोन? नाही यावर्षी आला नाही काकाचा फोन. येईन लावता पण काकाले हो <laughs> येईन लावता सांगा ते काकाले फोन लावता मग मी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, बोलले मग काका चांगले. असं का? हं, पाहुणे लावला असेल नाही पाय बरं. हं, पाहुणे लावला तर बोलतातच मग काय का पाहुणे लावल्यावर फोन बोलत नाहीत का लागे मग तुला झाली. <laughs> नाही नाही पाहुणे फोन गेला तर बोलतातच, पण तसा तुले नाही आला नाही. अं, मग आता काय काम असतात कोणाले, मलाच चुकलं, मॅच करा लागत होता काकाले फोन. बरं आता लावतो मी काकाले फोन लावतो आणि राजकुमारचं विचारतो आला नाही का इकडे कसं काय त्याला लावतो. मग पेपर असते नाही लेकरायचं कॉलेजचं वेगळं वेगळं राहते, पेपर असते म्हणून आला नसेल तो इकडे. तू पाय लेकरायले मी लावतो फोनही लावतो आणि जातो तर खाली करतो काही. अय रश्मी अगं तो मिल्क केक आताही करून ठेवला चालते ना आपण, तो काही खराब नाही होत. रात्रीच्या भरोश्यावर कशाला ठेवते, पोराने रा- राहिले नाहीत रात्री तर रडलं बिडलं तर मग तुला एकटीला करत बसावं लागेल. हा आता चल ना दोघी मिळून करून टाकू, तुला येते ना मला येत नाही बरं. <laughs> मी तर लई हलवाई आहो. <laughs> चला चला करून पाहू, आला तर आला नाही आला तर जाऊ द्या शिरा खाऊन घेऊ. हा शिरा तर बनीनच ना त्याचा, नाही मिल्क केक बनला तर शिराच खाऊ मग. <laughs> चला चला करून टाकू, मम्मी जायला बाहेर तोपर्यंत आपला प्रयोग सुरू. सक्सेस झाला तर मम्मीला दाखवायचा, नाही झाला तर आपला प्लॅन मिशन सक्सेस, मिल्क केकचा पर्दा फाश. चलो.
चल रे आनंदा मिल्क केक खायले. अरे कामे ते लेकराला काय लेकर आवाज देऊन राहिली, चुपचाप राह. मग आई वागून राहिली ते, चल मुकट्यानं. काही येत नाही ना मेत नाही रश्मी, येत नसलेला पदार्थ करत नको, चुकीचे नुकसान होते बिचारे. तुला बरोबर मम्मी मलाही बोलतात. जाऊ दे ना, आपलं सोपं सोपं करत जाऊ, जे आपल्याला येते ते. काही त्या फोनात पाहत राहतो आणि तसंच करतो. अहो येत नाही तसं आपल्याला, वाया जाते हो सामान. जाऊ दे ना ताई, करता करताच माणूस शिकत असते, मारता मारताच माणूस शिपाई होत असते. असं का कोणी का सगळे का आंधीच येत असते का? असं नका म्हणू जो आपल्याला काही येत नाही, येते म्हणा आम्हाला. हो लय हलवाईच हो आपण. <laughs> आता चल लग्नाच्या आचार्याच्या पंक्त्या गिंगतीत आपणच जातो मिठाया बनवायले. चल बल्ली गेली येते आम्हाला. <laughs> चल करून पाहू. <laughs> करा करा, येते आरामशीर करा. वाया गेलं तर फक्त फेकू नका इकडे तिकडे, माझ्याजवळ दे जा. पाहिन मी खाता आला तर खाऊन घेईन, नाही तर मग धोरायला लावी. इकडे तिकडे फेकू नका बा रश्मी, अन्नाचा नासाडा नको करू, शांततेनं करा. येते महागाचं आहे ते, किती महागाची पावडर असेल ते. हो हो आई, आम्ही करतोच. हो करा. अशी आहे. हम्म काय करा लागते आता, चुपच राहायला लागते. भावाचा फोन आहे नाही. हम्म. पहिले तर माई बाई लक्ष्मी पूजन नासूचे मा, भावाचा फोन, बापाचा phone, bye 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 bye. चाल अशी आमच्या घरी तर. जाऊ दे, कायच करायला लागते. हा पण तिच्या मायबापाला शोभलं व असं. हम्म काय माय आपलं तर बाई लेकीनं उलसक फराळाचा डबा शिल्लक आणला तर मी म्हणत होती हे बाई हे पाय आणत नको जात जाऊ, अतून नाही एका परी डब्याचे डबे भरून, मग त्यातून काय काम आहे पोरीच्या घरचं खाणं. काय व माय आपल्याला नाही पटत बाई. हम्म विचार राहतात लोकांचे, स्वभाव राहतात. जाऊ दे तिकडे. अहो बाई तुला तेच तर म्हणतो मग माय बाई लाख रुपये त्याच्या बापाच्या अंगावर आहे. मग मी तर लाखच म्हणतो, वदर असतील दोन चार लाख नको सांगू इकडे तिकडे. मग बाई सारा व्यवहार बाईच्या हातात होता. याचे बँकेचे ते कार्ड तिच्या जवळच. हं, हे उचलल्या बोळ्याचं तिले बायकोले पैसे मागे, मग कार्ड तिच्या जवळ असत नाही याचे, ते जाय पैसे काढून आणि हा आमचा भप्या तिले पैसे मागे. सांग काय करा आता, कमाई हा करते, तिले खाली पैसे मागते, तिच्याजवळ कुठले पैसे? अहो माय बाई हा पगार आला की तिच्याजवळच येईन ते. आणि ते काय बँकेत जमा होतात म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन तर आता काय ते ऑनलाईन त्या त्या कार्डात घुसतात ना होते पैसे, आणि त्या कार्डातूनच निघतात, आणि ते कार्ड हिच्याजवळ.
हो हो ती एटीएम कार्ड असतील असं का? हो हो हम्म, जाऊ दे मग काय माय बाईच्याच हाती व्यवहार होता ना माझा का आपल्या का ध्यानात येत नाही. पण मी म्हणलं नाही आपण काय आले म्हणा बाई. सकाळी राजकुमार म्हणत होता मावशी दोन दिवसासाठी येतो आणि उगाच मा बायकोले नाव ठेवतो का तिच्यातच मला भांडणं लावतो असं म्हणा म्हणावं यानं. म्हणून बाई हे बाय आपण काही म्हणू ना माय बाई. तुले बी म्हणले की म्या म्हणू नको बाई, काय करावं लागते त्याला, त्याची बायको गोळ आहे ना, त्याला त्याचं गणगोत गोळ आहे, आपण काय आले उगाच कुता. जाऊ दे, त्याचा त्याच्या ध्यानात आलं बरं झालं, सुनटे वाचून खोकला गेला. अहो मग मी तुलेच तर सांगतो. हम्म ते सबनीच्या ध्यानात आलं मग भावाले गठ्ठ्या गोळ, बापाले गठ्ठ्या गोळ, काही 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 मागा मागाचा दिलं म्हणते सामाय. काही नाही ना व, तिच्या बापाच्या घरी काही नाही, फरमाचा भोपळ्या हिंगाचा वास, सफेद पोसखीच्या खाली काही नाही, मले पान बेल फुल वास आहे तिचा बाप, काही नाही दमडी त्याच्याजवळ. सारं बाई आमच्या रंभानं तिकडे दान दिलं ना सांग माय मा पोरगा रतनजीच मेहनत करते व, एक ड्रेस घेते दिवाळीले तर पुढच्या ड- दिवाळीला तोच घालते. मनात मा पोरग कपडे घेत नाही ना बाई. आणि हिचे कपाटाचे कपाट भरले, हा उघडले की अंगावर साड्या पडतात. हा इतका खर्च सारा इचाच. मग पोरगा उत्साह खर्च नाही करत ना बाई, सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही मा पोराले. हा तुले तर माहित आहे. हा आणि कुठे गेली त्याची एवढी व- एवढ्या दिवसाची नोकरी करून राहिला, किती वर्ष झाले मग पोराला नोकरीवर लागून. हा ते बी ते फ्लॅट घेतला तर आम्ही पैसे दिले, तुला का माहित नाही? हा तुझ्या बायानं पैसे दिले म्हणून पोराले दिले का माहित नाही रंभाले. मोठे म्हणते आम्ही फ्लॅट घेतला आम्ही फ्लॅट घेतला, आता काहीच नाही म्हणून राहिले, सरकीच राहून राहिले साजरी. हो त्यानं लय साजरी कडकच केली, आता चाबूकच आहे हातात तर लांबते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लागे सबन धंदा पाणी अमक डमक सबन केलं. मी म्हणलं कर घे टोले, आपण बाई दरवेळेस तिला काही ना करू देऊ. माय बाई करूयास ना ना माय. ती रांगोळी काढ म्हणलं की म्हणे माझ्या हाताची साल जाते, पुरणाची पोळी कर म्हटले की म्हणते मला तुपाचा चटका लागते. अं, ती साराची भाजी तर म्हणजे आमच्या इकडे नसतेच साराची भाजी, काय करतात लग्न होऊन पंधरा वर्ष झाली सासरचं अजून रीतिरिवाज नव्हते माहित. हा या बरे भरले टर लांबली. मी म्हणलं जाय कर, म्या बी ना अंग काढलं मग दिवाळीच्या दिवशी तुम्ही झप काढले दुपारून. हम्म, म्या नाही केलं काही, जाय कर. किती गोष्टी करतात काय माहिती दोघी बहिणी, कुचू कुचू पुचू पुचू कुचू कुचू पुचू पुचू. हे माई माव सासू आली की भल्ले माय सासूला जोर येते, किती वेळच्या गोष्टी करून राहिल्या फुसू फुसू. मी तिकडे गेली की लागे बातच विषय मोडतात. मला का समजत नाही का, मॅड आहे का मी, मला कळत नाही का? आली होती. <laughs> काय बाई आज भल कशी गरमा होऊन राहिली बाई. मी तर म्हणतो बाई काका उन्हाळ्या चालू आहे का पावसाळ्या चालू आहे का हिवाळ्या चालू आहे, काही कौ देते का नाही देत काय सका बाई हा देव यंदा तो. मी तर त्या देवाचंच गा- हम्म, हे समजून राहिली कौतिक का काय एक ऋतू काही कौतू द्या आम्हाला. <laughs> ये व पंद पद्मा बस ना, <laughs> झाला का धंदा? आ हो हो ना, <laughs> ये वा पद्मा, झाला का त्याला स्वयंपाक? त्याला माय बाई ते हम्म, ते हम्म, मिसळच्या डाळीचे वडे करायला सांगितले होते, कर्ज माय बाई आला की अजून मग मी करीन. हम्म. ते वडे डाळ भिजू घातली का?
हो घातली ना, वाटूनही ठेवली. आता आले की वडेच करेल.
ये ना बस ना मग, झाला असेल तुला तर तिकडला वर्षीवर तर बस ना घंटाभर.
नाही ते बाहेर कपडे वळू घातलेले ते आणते मी काढून.
पाहिलं पाहिलं कशी आहे? कधी चक्रा मारून राहिले मगापासून. हा एक कपडा काढून नेते, अजून अंदर जाते, अजून एक कपडा काढून नेते. हा तिला वाटते काय दोघी बहिणी काय गोष्टी करू राहिल्या, माझी सासू सांगते का काही तिच्या बहिणीले, तसं वाटत असेल तिले. ना तर मी काय सांगतो माय, मी काय तुला काही सांगतो, आणि तुला काय माहित नाही म्हणून तुला सांगा लागते. आता काय करता सांगून. आ गौऱ्या सरणावर गेल्या, आता कुठे बोट मोडतो. जाऊ दे आता सोड पिच्छा, नाताईच्या अंग पाहा लागते मुख राहा लागते. मॅमा पोराले तेच म्हणलं, म्हणलं आता कुतू नको, पहिले डोक्षावर घेतली आता कुतू नको, आता तुला डोक्षावरच घेणं आहे ते. बाई इतकाही करते तुला बोधत नाही ना बाई तिले. हो हो होय, जराशी बत्ती लगे फिशी फिशी लढती अन लगे घंटा बऱ्यानं तुम्ही तर असं म्हटलं तुम्ही तसं म्हटलं तुम्ही तसं. यार काय बाई मुज्जरपणा आपला तर बाई अजून तोंडातला शब्द नाही निघत बाई. तुझ्या बाई माय बाई असतो नाही धरला जात हातात, इतका गरम माणूस आहे. समजा गाव नाव काढते म्हणलं मला, म्हणतात या माणसासंगे बाई राहतीस खुशी काय किती तापळ माणूस आहे बाई. हं शेजाऱ्या पाजाऱ्या सुनवार साबण भेटात म्हटलं मागच्या माणसाले स्वभावच तेवढा तापळ आहे ना. मग ते आता म्हणतात की आता बाई कमाल तुमची. आणलं बाई माय बापाचं नाव काढलं का तोंडाची गोठ आहे का, आगीतून निघा लागते त्या कुठे माय बापाचं नाव निघते. असं थै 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 केल्यानं कोण बरं म्हणते व. माय बाई का कपडे काढायला गेलती म्हणतं वायला नाही का धुणं, तशीच चालली उगा चक्रा मारून राहिली धंदा राहील ना तिकडे. राहू दे ते धुणं वायला नसेल तर मी आणीन काढून.
हा ते पॅन्टचे कंबरपट्टे ओलेच आहेत सगळे, म्हटलं काढून नेले की अजून वास येते म्हणून राहू दिलं.
मग आज पाहून गेली की धुणं व्हायला नाही मुद्दा म्हणे देते आपण बोलून राहिलो ना ती गोटी आहे केली. हम्म तशी लय हे आहे ते कमी नाही ते आतल्या गटीतली. हम्म लय नंबरी आहे. आणि बाय तुला सांगतो आ, यंदा बाई रश्मी आली नाही ना, हा तर अशी म्हणून नाही राहिली की रश्मीच्या घरी ढमढम डबा करून देऊ का काही. म्या म्हणलं तिले, म्हणलं अव मा हातच्या रश्मीला चकल्या लय आवडतात, तुला तर माहित आहे मा रश्मीला चकल्या किती आवडतात, दिवाळी म्हटलं की ते काहीच नाही खाणार चकल्याच खाते. अन तिला मा हातच्या माय बाई लयच आवडतात. मग यंदा बिचारे काय झालं काय सांगा, सबन बराबर केलं ना म्या दर सार सारखंच. आता काय मी पहिल्यांदा चकल्या केल्या का, पण बिचारी येऊन जमल्याच नाही तू लस खरं म्हणजे अं, तुकडे तर पडले पडले नरमही झाले आणि काय बाई निरा तेलकटच झाले ते, तेलच पेलं बाई ते निरा बद बद काय साजरा झाल्या नाहीत. तर मग म्या काय म्हणलं तिले, म्हणलं तुले तर न्यारा न्यारा येते व काही, तर अलग अलग करते त्या कोणत्या चकल्या करते अलग अलग पोह्याच्या करते आणि तांदूळाच्या पिठाच्या करते आणि काही करते बाई. तिला म्हणलं जाऊ दे मग आता कुठे डाय अं, भाजतो अन भाजणी करून आणतो, त्याच्यापेक्षा तशाच कर म्हणलं. आता राजकुमार जाते रश्मीच्या घरी, तर तो दे म्हटलं त्याच्या संग. हो हो म्हणून राहिली, अजून काही पत्ता नाही करे असा. हं? अशी आहे. आ मग करील ते नाही ते जाते ना रश्मीच्या घरी. हो म्हणे माय रश्मी ताईची भेट होते मग आमची. म्हटलं हो ते भेट मला धाडाई नाही वाटत तिले, हिटग्या बुड्याची तर ती जाऊन काही धड राहत नाही मग पोरी संग. मग काय वाटू आता माय बाई त्याच्या देखत म्हणे ना मी पण जाते रश्मी ताईच्या भेटीला, त्यांची भेट होते. म्हटलं माय बाई इतकी काळजी तुला मा पोरीची. मग त्याच्या देखत मला नाही नाही म्हणता आलं. सकाळ तो म्हणत होता की पाय माय बायको जातो म्हणते, आई तू जाऊ देत नाही, आणि म्हणते जात नाही तर म्हणते की जात नाही. आपल्याला सारा विचार करू लागते ना माय बाई.
अरे काय गप्पा चालू आहेत का दोघी बहिणीच्या?
आ हो आता गप्पा नाही तर काय करू बाप्पा. <laughs> बसलो बोलत ये ना, कुठे गेलता? वावरात गेलता वाटते.
नाही, वावरात नव्हतो गेलो, इकडे ते बँकेचं काम होतं. आज काही सुट्टी नाही, मग गेलतो. मग त्या कालच चाललो होतो, पण ते काल सुट्टी आहे म्हटलं जाऊ दे, त्याच्यापेक्षा म्हटलं आज जा- मग आज जाऊन आलो. अरे देवा, बाबा वावरात गेलो ते आई नाही लेकर.
लेकरायला जायला ते दुकानात घेऊन, ते काय पाकिटा घेऊन द्या आबाजी, घेऊन द्या आबाजी. त्याला धाडलं होतं, त्याला पैसे दिले आणि जाय. म्या म्हणलं बापा गावात आहेत सारे कुत्रे आणि हे न ते लेकरं आहेत आपले नाचूक. हा म्हणलं जा तुम्ही त्याच्या संग, एकटं नका धाडू लेकरायले. म्हणून ताई बाबा गेले. बसले असतील मग तर ते आता काय दुकानात कुणी भेटलं अशीन बोलायले, आणि लेकरायला खायला घेऊन दिलं अशीन, लेकरं खात असतील आणि ते गप्पा करत असतील. <laughs> बस ये आता आला वा, ठेवते कढई, काळ वळे गरम गरम साजरे तो खाते मग गरम गरम वळे. पहिले पाणी देतो त्याला प्यायले.
अरे मी हातपाय धुतो पहिले. वडे केले का आता?
हो तुम्हीच तर म्हणा ना सकाळी ते बिसडच्या डाळीचे वडे खायचे, मग भिजत घातल्या मी डाळी, बस चढूनच राहिली. उशीर झाला, तुम्ही तर म्हणा काही जास्त काम नाही. बापरे घाम किती आला.
बस बोल्यानंच पोट भरते आमचं. घाम किती आला असं नाही, नवऱ्याला प्याला भर पाणी देईन का हात पाय धुवाले बकेट भरून देईन. अहं. जाय नळ लावेलच आहे तो बापानं धुई त्या नळाच्या खाली. टावेली देत नाही ना बाई. आम टावेली त्याला हातानच घ्या, ती कोणाला की चड्डी बन्यानपासून कपडे शोधा ते काढून देत नाही माय बाई. आमचा बाबू म्हणते का ते मी माझं करतो. म्हणलं बाय बाई मग बायको कायले केली मग? काय म्हणतो आपण आता, मग करा लागते पाहा लागते टुकू टुकू डोळ्यानं पाहिलं ना तू आता आला नवरा हेबे हेबे. एखादी बाई ते सोडत होती हा, आणि प्यालावर पाणी देत होती का काही. हं, गप्पा गोष्टी फक्त. घाम आला तुम्हाला मग हवा घालतेले, घाम आला त्याले तर काय माय बाई.
जाऊ दे ना वसू लक्ष ना, तू भल्लीच बाई ध्यान देतो. काय करायला लागते तुला एवढं एवढं ना खूपसं नाही आपण काय करायला लागते. जाऊ दे ना तिकडे, सोड पिक्चर, चल बरं. ते तू ते ते देराणी म्हणे मग ये जा बाई ये जा बाई, मग मी सकाळी सकाळून चालली जातो हो माय बाई. मग ते म्हणीने आलीच नाहीत, बोलावलं एवढं, चल त्याच्या करून येऊ.
हो माय बाई चल, अजून म्हणीन आलीच नाही. मागच्या बारीनं असं तू आली आणि चालली गेली तर लगे म्हणे मले बोलावलं मी आल्या म्हटलं बाय बाई ते लय घाईत आलती हो माय. राय ना हो बाई, सकाळी जातो का लागी? राय ना आता दोन दिवस आली तो.
नाही हो माय, मा घरी स्वयंपाक पाण्याची पंचायत पडते. आता मी नाहीच तर म्हणलं तुले, पण तू नांदाच लावस, ये बाई ये बाई दिवाळी हाय ये बाई. म्हटलं जाऊ दे माय, आपली मोठी बहीण आपल्याला एवढा आवा बोलावते, दिवाळी हाय पुढे, ते म्हणत तोय जवाई म्हणत जाय म्हणत त्या बाई एवढ्या नांदा लावून राहिले तर जाय एक दोन दिवसासाठी, म्हणून मी आली. नाही तर माघारी स्वयंपाकाची पंचायत पडते ना गं त्याची, नाही तर का मला का राह वाटत नाही माय. आता घरचं घरचं बी पाहायला लागते ना आपल्याला.